लद्दान त्याची माय शोधून टाकली भोकानी. पहिले जवळ लई सारखं गिरायक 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 आहे, रूम बुक व्हायचे. दोन दिवस झाली एक सुद्धा रूम बुक होय ना. रात रात मोकामी राहायचे तर पैसे भेटायचे. शाळातले पोरं यायचे जायचे, ते बंद झाले. नको नको झालं. वैताग आलं तिच्या आईला. बीसीचे हप्ते भरायचे राहिले. त्याच्या भरोसा बीसी उचलली. हा धंदा लई फुल चालायचा मोकर येडवानी.
चल मी काय म्हणतो,
पर कस्टमर उभे करून ठेवायची पाळी यायची, परत तेव्हा लोक हटत नव्हते.
रूम जायचंय लॉजिंगला, चल ना.
इकडे
हा एका इकडे बाहेर चल. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आहे खाली आहे का रूम एखादा?
आहे ना आहे ना. कोणता पाहिजे चांगला कसा साधा?
अरे कसं आहे, ए सी का नॉन ए सी?
इशी इशीवाला आहे ना तो अकराशे रुपये, साधा पाचशे रुपये
हा साधा पाचशे आहे का?
एक तासाचा.
कोणता किती?
चांगलाच घ्या ना.
मी ए सीच घेऊ ना,
मग
थोडं कमी जास्त करा ना ए सीचे.
नाही ना, तर कमी जास्त तर नाही ना.
सातशे रुपये.
तुम्ही की माणसं साधे नाही तर मग त्याच्यात पंधराशे दोन दोन हजार रुपये घेतो मी.
हा ते बरोबर तुमचं. बरं हजार घ्या आता, जा.
लय रेट आहे हो यांची.
लय रेट आहे तर काय ए सीचे ना राहतात तसं.
नाही तर मग
पण मग कि- किती घंट्याचं आहे?
एक घंटा
काय काय नाही हो, काय बोल राहिले तुम्ही?
एक घंटा. मग मग
अहो ए सीचं अकराशे रुपयामध्ये चोवीस घंट्याचा रूम आहे तो.
नाही नाही, आम्हाला नाही ती पद्धत.
काय
तुम्हाला राय वाटलं तर राहा, नाही तर राहा.
अहो मी जर आठ दिवसाला रूम घेत राहतोय राहायला.
दर आठ दिवसाला कोणाला?
हा मला
म्हणजे तुम्ही दर आठ दिवसाला येता?
पाहून रावळे येत राहते ना आपल्या का मित्र ते.
हा कर, तुम्ही मागच्या हप्ते गेलो होते ना, त्याची काळी बाई घेऊन.
हा मग अहो बाय आईला बाबा बाय का आला मी
काळ गेली बाईला, म्हणजे हे बाईला घेऊन आले होते का?
हो.
नाही गे नाही यायचं ना काय
हो काय चालवले तुम्ही?
नाही शांती नको यायचं.
तुमचं कोणाचं लपडं तर नाही दुसरं?
नाही काय शांती नाही काय काय ते
का तुम्ही मला फसू राहिले
हा काय वापरते त्या टायमाचे तुम्हाला शंभर काय बाकी राहिले वाटत तुम्ही नाही का मग पुढच्या टायमाला आलो तुम्हाला.
म्हणजे
ती क- काळी बाई होती ती ती बाकी नाही का तुम्ही
का हो?
हा
ते काय म्हणून राहिले?
नाही नाही ते म्हणा तुम्ही मागच्या वेळेस आलते ते पोरं पोरं नाही का म्हणा. म्हटलं हा काय काय म्हणले सांगा.
पोरं पोरं नाही म्हणले ते, ते म्हणा अशी काळ गेली बाई होती.
जाऊन द्या, पण तुम्हाला सामान नाही भेटत आहे ना हप्त्याला तुम्ही सामान बदलून बदलून आणता.
म्हणजे
बरं.
ओ बाबूराव, तुम्ही कायम येते म्हणून तुम्ही मला बरोबर याच लॉज आणलं.
हा
तो बाबा काय म्हणून राहिला मी सगळं ऐकले. तुम्ही त्याला डोळे चिमकीत होते. ते म्हणते का दर टायमाला वेगवेगळं सामान घेऊन येतोय.
याचं काय किती मी काय करतो माहिती का?
नाही नका बाई, म्हणजे तुम्ही असे का?
अरे ए बाय ए बाय
शांती आहे अ शांती तू काय लॉजवाले त्याला धंदे करायचे, तुला काय करायचे?
म्हणजे तू अगं बाई,
हा
अहो त्यांचं जाऊ दे, तुमचं सांगू राहिला तू बाबा.
अहो एक दिवस आहे ना त्यानं ते याचं साहित्य आणलं होतं टी व्हीचं.
हा
हा
आणि एक दिवस काय आणलं होतं ते पंख्याचं काय वाढ ते सामान सगळंच राहते त्या
पंख्याचं पंख्याचं हा
हा हा पण मग पंख्याचं सामान लॉजवर काल ठेवशाल तुम्ही?
पंखा नीट कराय.
नाही नाही यायला बसवायचं होतं ना, त्याने मला सांगितलं होतं घेऊन या बाबराव.
हा तिने सामान आपल्याकरता आणलं होतं.
हा त्यांची ऑर्डर होती ना,
हा का?
माझ्याकरता आणलं
हा
मग फॅन आणले, अजून काय हो
ते बोर्ड आणलं ते
बोर्ड ते लाईटीचे, मग ते सामान आहे, सामान म्हणते ते
काय तो आता नवीन रूम वेगळी वेगळी केली.
केले का?
पण ते आधार कार्ड आणलं का दोघांचे
हा आहे ना मग. हा
पैसे जमा करा जा मध्ये.
मग तो रूम ते दाखवा.
नाही रूम पण आता आता नवीन रूम बनवले मस्त मस्त रूम बनवले.
चला चल हा का? म्हणजे असे कप्पे कप्पे केले का आता,
हा बा बा
म्हणजे कोणी कोणाच पाहायला नको बस.
बा हा एक काप आहे, हा एक रूम आहे, हीच रूम आहे.
मोठा बाग शांत ये ना पाहायला.
तुम्ही घ्या ना पाहून.
पसंत नाही का नाही?
नाही हो, हा नाही बरोबर वाटत मला.
मग या इकडे चला, या इकडे या इकडे.
बरं का शांती, नको हा नको. हा हा याच्यात लय वास येतो हो,
लय लय वास येतो याच्यात.
ते ना नाही आत तर मारेल ना.
लय लोकांनी घाण करेल. हा काय आत्तर करते एक तर बाबा माहिती आहे का?
या ते एक रूम आहे, हा इकडून एक रूम आहे.
नाही हा नका मा पाठीमागे दाखवा पाठीमागची.
या या माग या.
हे ये का शांती,
हा चालेल का?
ते कोण पडदे बांधले तुम्ही हो, कोणी पडदे वर करून पाहिल.
नाही नाही तिथे हवा ते. आणि आबा इकडे एक आहे पेशल. हा हा हा
हा हा हा हा चांगला आहे पाय शांती, ये बाय.
हा
हा चांगला आहे पाय, ये बाय.
हाच रूम आहे एकदम.
हा याच्यात मच्छरदाणी आहे का?
हा ये बाय.
बरं मी काय होतो, तुम्ही आता करा पेमेंट जमा.
हं.
हा बरं
मी काय म्हणते, अं, हाच बरा आहे, डास चावणार नाही,
डास चावणार नाही. हा
मी काय म्हणतो
मच्छरदाणी आहे ना.
हा बरं तू तू मध्ये तू मध्ये राहते का?
बाहेर या बाहेर या. आहे आधी
आता लगेच कुठं मध्ये जाऊ?
काय
जमा करा पेमेंट, पेमेंट जमा
पैसे द्या ना आधी.
चल
पेमेंट जमा करा.
फोन पे फोन पे चालू आहे ना?
नाही नाही कॅश आहे कॅश आपलं फोन.
हो कॅश नाही ना आणले आम्ही.
नाही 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 फोन पे नाही नाही मग लिहा बाहेर लिहा.
अहो ऐका जा ना, म्हणजे अहो फोन पे घ्या ना.
नाही बाहेर लिहा. नाही नाही फोन पे माझं बंद आहे की कॅश असं तर द्या, नाही तर मग लिहा चला.
हो ते मागाचे होते ना तुमच्या कॅश, देऊन टाका त्यांना ते.
हा का?
हा
मग ते जेवायला लागतील ना आपल्याला जेवायला.
हा तुम तुम्हाला सांगेल होतं जास्त पैसे घेऊन या. हा एवढ्या एवढ्या पैशात कुठं हे होतं का हो?
मी आणले होते तीन एक तीन एक तीन एक हजार आणले होते मी.
मी काय तो तुमची जेवणाची सोय इकडे होईल लागलं सर.
बरं मी काय म्हणतो, हा धरा ये घ्या. हा
आणि मी काय तुला टाइम पास करू नका.
नाही नाही बरं
आणि ते काय झालं मागच्या हप्त्यात आहे ना ते दोघं जण आले ना, त्यांनी खाटत मोडून टाकली दोन चार.
हां हा का?
हां मी बसतो बाहेर तो.
हा ते बरं जा. हा बस तुम्ही.
हां बरं झालं बोल.
चला शांती चल.
म्हणजे अरे राम बरं झालं चला बोल धर का बाई, जा तिकडे बाई, वय जा वय जा तिकडे जा. किती टाइम झाला, जवळ अर्धा तास झाला ना. चहा घ्यायची ऑर्डर बिटर द्यायला लागते काय.
जातो कुठे तू? कानून के बहुत हात लंबे होते. पळाला ना आता, पण हे तर सापडलं ना बऱ्याच दिवसापासून. तरी म्हटलो हा का पळाला गाड्या. हां, अरे खरा मालक असता आणि खरा धंदा असता तर पळालाच नसता ना. पळ पळ पळ. हम्म. कोण आहे अंदर? अरे कोण आहे मध्ये? रिपोर्ट बरोबर आलेला आहे आपल्याकडं. अरे मध्ये कोण आहे?
हो, कोणतरी आले.
हे बघा, अजिबात हालचाल करायची नाही आता. बाहेर या,
सोडा ना,
थांब थांब
बाहेर या.
सोडा, कोणतरी आले.
थांब थांब ना, थोडं राहिले.
हो सोडा ना.
अगं थोडं थोडं
हे का बसा,
अरे
राहिले, थांब ना.
ग बसा ना. आवाज
अरे ऐकू आलं का?
अगं थोडं राहिले.
आवाज येतो कोणाच तरी.
कोण?
हे बघा, ओळखलं ना कोण आहे?
काय दादा?
का हो दादा, कोण आहे अजून?
कोणीच नाही.
कोणीच नाही,
खरं बोला.
कोणीच नाही.
हे बघ, खरं बोललं ना माझ्याकडे सगळे गुन्हे माफ होतात खरं बोलल्यावर.
अहो मी कामाला येणार.
तुला विचारलं का तू काय करतो?
हा, कोणीच नाही.
फक्त तुझ्या संग कोण आहे, किती बाया आहे ते सांग.
हा एक
एक आहे ना? मग मागाशी काय बोलला? कोणीच नाही.
मग कामाला ना आम्ही दोघ, आम्ही दोघंही कामाला आहे.
आवाज दे तिला. अरे आवाज दे.
शांता, ए शांता
हा,
हा,
इकडे.
कमाउन शांता प्लीज.
पोलीस दादा काही नाही. ये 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 ये.
चला, शिस्तीत शिस्तीत चालायचं.
कुठं?
ह्या लॉजच्या बाहेर चालायचं. चला मॅडम.
हा बाहेर बाहेर घ्यायचं का?
हा बाहेर बाहेर चला चला.
ये शांत ये.
हळू हळू. दारू पिलेला आहे का?
नाही हो पाबर वास घ्या ना.
आले
हा या
या मॅडम,
ये शांत ये.
या या.
ये.
हे बघा मॅडम, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. नाव सांगा आपलं.
माझं नाव शांता.
शांता. तुमचं नाव?
बाबा
बाबूराव. आधार कार्ड आहे दोघांचे?
हो मग हो.
आहेत ना? असू द्या. आधार कार्ड खिशात आहे ना नक्की?
मग मालकाला दाखवलं ना मी.
दाखवलं.
या मालकाला.
हे बघा, मला जास्त बोलायला लावू नको.
नाही हो दादा मालक
मालक बघितला म्हणजे मला मालकाने बघितलं आणि इथपर्यंत ठीक आहे. आधार कार्ड आहेत ना? मला सांगा, एका वाक्यात सांगा, हे कोण आहे तुमचे? कोण आहे हे?
ते अं, मिस्टर.
मिस्टर.
हो हो.
मग मिस्टर सांगायला एवढा वेळ?
नवरा बायको आहे आम्ही.
तुला विचारलं तर सांगायचं. ही कोण आहे तुझी बायको?
बायको.
तुझा चेहरा सांगतो ना कोण आहे खरं सांगा परत.
हं.
हे तुमचे कोण आहे? नाथ्यानी. नातं काय तुमचं? नातं समजतं ना?
हो हो.
काका, मामा, चुलता, भाऊ, बहीण कोण आहे?
ते
हा?
बहीण भाऊ काल इकडे येतील.
हा? शांत बसा, शांत बसा. मी त्यांना विचारू राहिलो. सांगा कोण आहे?
ते ते शेजारचे शेजारचे.
शेजारचे. शेजारचे आहेत ना? हा, याचा अर्थ तुम्ही मागाशी खोटे बोलले. शांत बसा. आम्हाला माणूस पटकन ओळखू येतो असतो, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या बॉडी लँग्वेजवरून समजतं आम्हाला. कोणी खरं सांग. मामाची पोरगी, मामाच्या पोरगी घेऊन इथं कशाला आलता?
हा इकडे काम पाहायला आलतो आम्ही दोघं
इथं कशाला आला? मामाच्या पोरीला काम पाहायला?
लॉजिंगला.
ते
असं का?
साफसफाई करते ती.
मला फरशी पुसायचं काम असेल तर
हं.
हा का?
पहा म्हणलं.
हा
अरे माझे बत्तीस वर्ष झाले, बत्तीस.
बघ आम्ही काय आम्ही काय करू?
शेवट शेवटचं वर्ष आता आहे, मी पुढच्या वर्षी रिटायर होऊ राहिलो.
पण आम्ही काय करू तुमचे डवळे झाले तर?
शांत बसा, शांत बस. तुम्ही दोघं खोटे बोलू राहिले.
खोट्याचं काय समज आहे?
आता आहे ना
मग हा एक नाही पोर त्यांची.
तेच करायचंय ना, तेच करायचंय. तुम्ही खोटे बोलतात. चला गाडीत बसा, आता गाडीत बसायचं.
कोणा आमचं काय गुन्हा आहे? नाही नाही आम्ही काय गुन्हा केला काय?
गुन्हा? अरे तर
आणि तीनशे दोन केला, खून खराबा करून आलो आम्ही. हा मग का तीनशे शहात्तर केला आम्ही?
तुला एक कलमा माहिती कशा झाल्या?
काही नाही ना.
तीनशे शहात्तर म्हणजे विनयभंग.
नाही तिनं मावा आरोप करेल का मी तिच्यावर आरोप करेल?
हा का?
तुम्ही कसं काय पकडलं आम्हाला? आमच्याकडे पुरावे आहे, आधार कार्ड आहे सगळे.
अरे हा जो मालक होता ना, हा तुम्ही त्याला मालक समजतात ना, तो गुंड आहे, एक प्रकारचा गुंड.
हा हा गुंडा म्हणजे
हा हा लॉजचा मालक नाहीये, तो गुंड आहे.
मग
त्याला एक वर्षापूर्वीच त्याला रिमांड काढलं होतं आणि इतका खतरनाक गुंड आहे तो रिमांड तोडून पळालेला आहे.
अरे हो.
आणि आता सुद्धा तो पळाला. मी एकटा असल्यामुळे तो मला सापडला नाही, पण जातो कुठे तो?
बरं मी काय म्हणते साहेब, तो गुंड आहे ना तर तुम्ही त्याच्या शोधात राहा ना, आम्हाला हा आम्हाला
आम्हाला धरून काय उपयोग सांगा बरं.
हा तो गुंड आहे आणि तुम्ही महागुंड आहे.
द्या ना,
पण आम्ही काय केलंच नाही रे गुन्हा हो.
केलंच नाही.
हा?
आम्हाला द्या ना सोडून, आमचा काही दोषच नाही.
चुप. लाज वाटती का काही?
हा?
लाज वाटती?
अ, लाजबीज काय काढी दादा तुम्ही?
हा कोण आहे कोण नाही हा खोटं नाटक बोलू राहिले.
हा, असं काय बोलले म्हणजे?
खुशाल लॉजवर येतात तुम्ही.
आणि मग
हा घरदार नाही का तुम्हाला? हे बघा मिस्टर, या ठिकाणी तुम्ही बरं का मॅडम, इथं तुम्ही मुक्काम केला ना, किती मुक्काम केले?
नाही हो आता चालतो.
नाही आम्ही आताच आलो.
अच्छा अच्छा, म्हणजे मुक्कामाच्या तयारीत आले ना.
हा हो हा
आम्ही रजिस्टर बघितलं, तुम्ही मुक्कामाच्या तयारीत आलेले आणि मग मध्ये आतमध्ये प्रवेश केला.
हम्म.
हे बघा तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथं आम्ही ना अनेक वेळेस रेड टाकलेले आहेत. इथं गांजा, अफू, भांग, दारू, स्मगलिंग, दुसऱ्या देशातील मुली आणून इथं नको ते उद्योग चालतात.
अरे बापरे,
बापरे, का हो तरी तुम्हाला म्हणले होते चांगलं ठिकाण पहा. हा तुम्हाला ना आता तुला घरी जाऊनच पाहते मी.
हम्म?
इडं आणलं का या घाणीमध्ये मला
आज मला काय माहिती आज सेड होते म्हणून
हा ना.
काय माहिती म्हणजे.
आणि आता घरी जाऊन बघतात का? आता चला, तुमची वरात आहे ना पोलीस स्टेशनला.
कुठं? हो दादा ना खास ना करू आहे. आमचं काहीच नाही ना चुकेल त्याच्यात.
मी काय म्हणते दादा, या मुडद्याला घेऊन जा बाई,
काहीच नाही.
तुमच्या पाया पडतो दादा,
माई काही चूक नाही
नाही नाही नाही नाही. हे बघा, मी मी कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत.
पाया पडतो.
दादा, माई काही चूक नाही, मला नका नेऊ, याला नाही वाटलं तर.
नाही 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 नाही. चला मॅडम गाडीत बसा.
अहो मी काही काहीच नाही केलं दादा.
काय
तुम्ही काही नाही केलं म्हणूनच गाडीत बसा शिस्तीत. तुम्ही जर काही केलं असतं ना.
दादा तुम्ही नाही सर आम्हाला, मग आम्ही दोघं संगच राहून तिला तिला तुम्ही नाही सर तिला.
कुठं? हो हो सांगाच ना, सांगाच सांगा, चला चला.
ए या बाय, तो लय होते बर का.
जोड नका पुढं मग मग आमचं.
नाही नाही नाही, हे बघा,
ए जोड नाही पडत, चल आपल्याला काय इडं काय तिडं काय, चल.
आणि या बाय, तू आणि माई मैत्री
चला चला, काठ धरा धरा, काठीला
नको नको
आजपासून तुटली.
धरा, चला काठीला धरा, धरा काठीला असं, चला
मैत्रिणी सोडायची.
तुटली बाबा, तो मुळे मी गोत्यात येईल माहितीये का?
चला चला,
चाल चाल काही नाही चल.
हा,
गाडीत बसा, समोरच्या गाडीत बसा,
ही ही गाडी.
तो मुळे हे दिवस आले मला.
चला. नको.